नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. बरेच वेळा शेतकरी याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि ह्याच कारणामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च आज वाढतोय. अनेकदा शेतकरी काय करतात, बाजारातून खूप महागडे बुरशीनाशकं, कीटकनाशकं आणतात, औषधं आणतात, फवारणी करतात, म्हणावा असा रिझल्ट शेतकऱ्यांना भेटत नाही. याच्या पाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण असतं फवारणीच्या पाण्याचा pH. बघा, फवारणीचा पाण्याचा pH हा योग्य नसेल किंवा मेंटेन नसेल तर तुम्ही किती महागडे कीटकनाशकं, बुरशीनाशकं फवारा, तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावरती बोलणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी आपण pHबद्दल थोडं बोलू. आता pHबद्दल सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. तर pH हा 0 to 14 ह्या स्केलवरती मोजला जातो. जो 7 pH आहे याला न्यूट्रल pH म्हटलं जातं. 7पेक्षा जो कमी pH आहे याला ॲसिडिक pH म्हटलं जातं. 7पेक्षा जास्त जो pH असतो याला आपण अल्कलाईन pH म्हणतो, आम्लधर्मी आणि अल्कधर्मी. बघा, जनरली शेतकरी जे फवारणीसाठी पाणी घेतात ते एक तर बोरवेलचं पाणी वापरतात, विहिरीचं पाणी वापरतात, काही शेतकरी नदीचं पाणी वापरतात. आता बोरवेल आणि त्या ठिकाणी विहिरीच्या पाण्याबद्दल बोलायचं झालं तर हे पाणी भूगर्भातून काढलेलं असतं. ह्या पाण्याचा जो काय हार्डनेस आहे हा जास्त असतो, म्हणजे यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम ह्या जे काही मेटल आयन आहे यांचं कॉन्सन्ट्रेशन त्या ठिकाणी जास्त असतं. दुसरं म्हणजे या पाण्याचा pH हा जास्त असतो, साधारणपणे 8, 8.5, 9 pHपर्यंत हे पाणी असतं. आणि अशा कंडिशनमध्ये, अशा pHच्या पाण्यामध्ये जर आपण आपलं कुठलं औषध फवारत असू तर त्या ठिकाणी जो काय ॲक्टिव्ह घटक आहे, ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण त्याला घटक म्हणतो, त्या घटकाचा अल्कलाईन हायड्रोलिसिस होतं, म्हणजे विघटन आपण मराठी भाषेमध्ये म्हणू शकतो की त्या घटकाचं विघटन होतं आणि त्याची काय 100% कार्यक्षमता असेल. उदाहरणार्थ बुरशीनाशक आपण कशासाठी वापरतो, बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी. तर त्याची कार्यक्षमता कमी झाल्यामुळे आपल्याला म्हणावा असा अपेक्षित रिझल्ट किंवा ज्या कामासाठी आपण वापरतोय ते आपल्याला साध्य झालेलं त्या ठिकाणी पाहायला भेटत नाही, मग आपण औषधाला दोष देतो. पण सर्वात महत्त्वाचं असतं आपल्या पाण्याचा pH. फवारणीच्या पाण्याचा pH हा साधारणपणे 5.5 ते 6.5 ह्या रेंजमध्ये असेल तर तुम्हाला खूप उत्कृष्ट रिझल्ट त्या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही किती महागडे कीटकनाशक, बुरशीनाशक आणा, फवारणीच्या पाण्याचा pH maintain असणं, योग्य असणं खूप गरजेचं आहे. बघा, आता जे शेतकरी पाण्याच्या pHबद्दल जागृत आहे तर काही शेतकरी लिंबू पिळून पाण्याचा pH maintain करतात, काही जण फॉस्फरिक ॲसिड, सायट्रिक ॲसिड यांसारख्या ॲसिडचा वापर करून पाण्याचा pH maintain करतात. पण लक्षात घ्या, सायट्रिक ॲसिड झालं, फॉस्फरिक ॲसिड झालं, हे निश्चित पाण्याचा pH कमी करतात, डाऊन करतात. पण जे जास्त pHवालं पाणी आहे, यामध्ये कार्बोनेट, बायकार्बोनेट, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, हे जे काय मेटल आयन आहे यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं जे काय ॲसिड आपण टाकतो पाण्याचा pH maintain करण्यासाठी हे न्यूट्रलाइज होऊन जातं. एकदा ॲसिड न्यूट्रलाइज झालं तर पाण्याचा pH काही वेळानंतर परत वाढायला सुरुवात होतो आणि अशा कंडिशनमध्ये परत जी काय अल्कलाईन हायड्रोलिसिसची प्रोसेस मी तुम्हाला पहिले सांगितलं ती प्रोसेस चालू होती आणि आपल्या जे काय बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल याची कार्यक्षमता कमी व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होते. मग तुमचं नोझल चॉकअप होणं असेल किंवा पिकावरती त्याचा दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. यामध्ये दुसरी केस अशी आहे मित्रांनो की उदाहरणार्थ एक बुरशीनाशकाची तुम्हाला फवारणी करायची, त्याच्यासाठी तुम्ही पाणी घेतलं, पाण्यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा फॉस्फरिक ॲसिड दोन्हीपैकी एक कुठलाही टाकून पाण्याचा pH हा मेंटेन केला, 6.5 7च्या दरम्यान मेंटेन केला. आणि जे काही बुरशीनाशक तुम्ही वापरणार होते हे होतं ॲसिडिक, मूळतः ॲसिडिक होतं. आणि असं ॲसिडिक बुरशीनाशक जेव्हा तुम्ही पाण्यात टाकता तर परत पाण्याचा pH हा डाऊन जातो आणि अशा कंडिशनमध्ये जर जास्तच पाण्याचा pH कमी झाला तर स्कॉर्चिंगसारखा प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतो. तर ही काही रिस्क आहे हे सायट्रिक ॲसिड फॉस्फरिक ॲसिड वापरण्याचे. पण तुम्हाला ही रिस्क घ्यायची नसेल तर मार्केटमध्ये ॲग्रिसर्च कंपनीचा क्षारदा म्हणून एक अतिशय उत्तम प्रोडक्ट आहे. आता आपण समजून घेऊया की क्षारदा नेमकं कसं काम करतं. बघा, जेव्हा आपण पाण्यामध्ये क्षारदाला टाकतो तर क्षारदा हे पाण्याचा pH हा 5.5 ते 6.5 या pH रेंजमध्ये मेंटेन करतो. आणि आताच मी तुम्हाला सांगितलं की एखादा ॲसिडिक बुरशीनाशक आपण पाण्यामध्ये टाकतो तेव्हा पाण्याचा pH हा परत त्या ठिकाणी फ्लक्च्युएट होतो. तो क्षारदाच्या केसमध्ये तसं तुम्हाला बघायला भेटत नाही. क्षारदा हे बफर सोल्युशन क्रिएट करतं, म्हणजे पाण्याचा pH हा 5.5 ते 6.5 ह्या pH रेंजमध्ये मेंटेन राहतो. आणि जरी तुम्ही ॲसिडिक बुरशीनाशक त्यामध्ये टाकलं तरी पाण्याचा pH हा त्या ठिकाणी फ्लक्च्युएट होत नाही. हा एक बेनिफिट आहे. दुसरा पॉईंट असा आहे की जेव्हा आपण क्षारदा हे जास्त pH आणि जास्त हार्डनेस असलेल्या पाण्यामध्ये टाकतो तर जास्त हार्डनेस म्हणजे काय की त्यामध्ये कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, ह्या मेटल आयनचं प्रमाण जास्त असतं आणि हे मेटल आयन आपल्या ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंटसोबत रिॲक्ट करतात आणि आपलं जे औषधाची कार्यक्षमता आहे ही कमी करतात. आता हे कॅल्शियम मॅग्नेशियमला क्षारदा त्या ठिकाणी कोटिंग करतं, म्हणजे एक प्रकारचं चिलेशन करतं आणि असं चिलेशन केल्यानंतर हे पण आपल्या रासायनिक अभिक्रियेत त्या ठिकाणी भाग घेत नाही. हा एक दुसरा महत्त्वाचा पॉईंट आणि बेनिफिट आपण म्हणू शकतो. तिसरा महत्त्वाचा पॉईंट की क्षारदामध्ये नॉन आयनिक स्टिकर आहे. म्हणजे नॉन आयनिक म्हणजे काय की त्यावरती कुठलाही चार्ज नसतो आणि हे पण कुठल्याही प्रकारच्या रासायनिक अभिक्रियेत त्या ठिकाणी भाग घेत नाही. आणि याचा फायदा असा आहे की हे पाण्याचं सरफेस टेन्शन कमी करतं. बघा, पाण्याचं सरफेस टेन्शन कमी झालं म्हणजे आपल्याला कव्हरेज चांगला भेटणार आहे, आपलं जे काय औषध आहे पानामध्ये चांगल्या पद्धतीने पसरणार आहे पानावरती आणि पानामध्ये अवशोषित पण चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि आपल्याला चांगला रिझल्ट भेटायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर हा एक बेनिफिट आहे, तुम्हाला ॲडिशनल त्या ठिकाणी स्टिकर टाकण्याची पण गरज नाही. चौथा महत्त्वाचा पॉईंट की जर ज्या शेतकऱ्याकडे pH metre किंवा लिटमस पेपर नसेल ते पण क्षारदाचा एकदम प्रभावीपणे वापर करू शकतात. आता ते कसं, तर क्षारदामध्ये एक कलर इंडिकेटर आहे, म्हणजे क्षारदा पाण्यामध्ये तुम्हाला तोपर्यंत टाकायचं आहे जोपर्यंत पाण्याचा कलर हा लाईट पिंक होत नाही. पाण्याचा कलर जर लाईट पिंक झाला तर समजून जायचं की क्षारदाने आपल्या पाण्याचा pH हा 5.5 ते 6.5 ह्या pH रेंजमध्ये मेंटेन केला आहे आणि ही जी काही रेंज आहे ही फवारणीसाठी एकदम योग्य रेंज आहे. तर अशा पद्धतीने हे ऑल इन वन प्रोडक्ट आहे क्षारदा. तर निश्चितच तुम्हाला कुठली रिस्क घ्यायची नसेल फॉस्फरिक ॲसिड सायट्रिक ॲसिड वापरून तर क्षारदाचा तुम्ही निश्चित विचार करू शकता. प्रमाणबद्दल बोलायचं झालं तर साधारणपणे 0.4 ते 0.8 ml प्रति लिटर पाण्यासाठी तुम्हाला क्षारदा वापरून पाण्याचा pH maintain करायचा आहे आणि नंतर तुमचे जे काही औषधं असतील ते तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने बरेचसे शेतकरी महागडे बुरशीनाशक कीटकनाशक फवारताय पण रिझल्ट येत नाही. तर अशा कंडिशनमध्ये क्षारदानी पाण्याचा pH maintain करा आणि नंतर फवारणी करा, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट भेटायला मदत होईल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, क्षारदा संबंधित अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही निश्चित खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. धन्यवाद.